अंबड येथे झालेल्या अपघात जखमी रुग्णांची खासदार Kalyan kale यांनी घेतली भेट. आज सकाळी अंबड भीषण अपघात झालाय. या अपघातात सहा प्रवासी मृत्यू झालाय. शिवाय या अपघातात एकोणवीस प्रवासी जखमी असून एकोणवीस पैकी सतरा जखमी रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहेत. तर अपघातात जखमी झालेल्या रुग्णांची खासदार Kalyan kale यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट घेतली आहे. दरम्यान अपघात जखमी झालेल्या रुग्णांना व्यवस्थित उपचार देण्याच्या सूचना देखील खासदार Kalyan kale यांच्याकडून डॉक्टरांना देण्यात आल्या.
काय सांगाल, अपघातामध्ये काय रुग्ण इथे ऍडमिट झालेले आहे, काय काय पाहणी केली आपण?
पाहणी केली आपण, काय सांगाल?
एकोणावीस लोक या कॅज्युअलिटीमध्ये आले होते. त्यातले दोन पेशंट, दोन रुग्ण त्यांनी सिरियस होते म्हणून बाहेर शिफ्ट केले. त्यातला एक रुग्ण औरंगाबादला गेला आहे आणि एक इथं कलावती हॉस्पिटलमध्ये आहे. तर आणि बाकीचे जे काही सतरा रुग्ण आहे त्यांची छोटे छोटे इंजुरी आहे, कोणा कोणाला टाके पडले आणि काही ठिकाणी मार लागला आहे. परंतु फार मोठी इंजुरी ज्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो, किंबहुना डोक्याला इजा झाली, मेंदूला मार लागला, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, असं काही दिसत नाही आहे आणि स्टेबल आहे सगळे लोक. आता राहिला प्रश्न सकाळी जो अपघात झाला अंबड आणि आपलं वडीगोद्रीच्या रस्त्यावर, तर त्या बस आणि कॅन्टरचा त्याच्यामध्ये मी आता अंबडला जातोय, पण मला तिथल्या डॉक्टरनी निरोप पाठवला सहा लोक दगावले म्हणून. एकदा अंबडला गेल्यावर कळेल काय परिस्थिती
हम्म. दुसरा विषय असा होता की इथे रुग्णालयामध्ये आपण भेट दिली, व्हिजिट केली, अं, बेडची फार वाईट अवस्था आहे, काही बाहेर बेड वगैरे पडले तर.
आहे. दोनशे बेड या हॉस्पिटलला आहे आणि जर रुग्ण जास्त येत असेल तर निश्चितपणाने अडचण होईल, परंतु लवकरच आम्ही डॉक्टर साहेबांच्या सोबत एकदा सविस्तर आढावा बैठक घेऊ आणि त्यांची जी रिक्वायरमेंट ती आपण फुलफिल करू, शासनाला भांडू त्यासाठी.